आमच्या मामांच्या घरात भरपूर जनावर होती, म्हणजे 10-15 10-15 जनावरं भरपूर खायला प्यायला दूध दुभतं ताक दही खवा सगळं सगळं आम्हाला खायला मिळालं. आणि बेंदूर झाला की बेंद्राला जनावरांना काय काय करत होतं सांगत्यातच आता तुम्हाला. त्याचबरोबर नागपंचमीला सुद्धा आमच्यासाठी ती काय काय करत होते ती त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐका. आता बेंद्राला जनावर असली तुम्ही काय काय घालत होता खायला?
खायला काय ओली वैरण असायची, कडवाळ केलेला असायचं, ओली वैरण असायची जनावरला.
हां. हं,
पुन्हा मग सकाळी बेंद्रा दिवशी सकाळी उठलं की आंबील करणार, एक हंडाभर आंबील करायची.
हं, हां. हं, हं,
ते आंबील आणि थोडं पाणी मिक्स करायचं त्यात, लई पाणी नाही मिक्स करायचं.
हं, हं,
आणि पुन्हा हळद, तेल त्या आंबलीत टाकायचं आणि ती बैलातली मसरातली पाजायचं सकाळपारी.
हं, हं,
उठल्या उठल्या ती काम करायचं.
हं,
शानघाण झालं की ती आंबील पाजायची.
हं,
मग ती सगळी जनावर पेत होती आंबील. पुन्हा मग धुयाला न्यायची.
हं, हं,
कुठं? नदीला. गाडी जपून नदीला घेऊन जायचं. मसरं बी न्यायची बांधून, काय हाणत न्यायची आणि ती नदीला इथं खाली नेऊन धुवून आणायची.
हं, हं,
पुन्हा रंगवायची. शिंग रंगवली की बेगड लावायची.
हं,
बेगडा असायच्या तुझ्या, आता नाही का बेगडा नाही का अशा, आता कुठं कोण लावणं झालं या.
हं,
पट्ट्या कापून शेरा करायच्या, अशा पट्ट्या होत्या बेगडच्या.
हं,
त्या पट्ट्या दोन दोन बोटाच्या कापायच्या, काय बोटाची कापायची रुंदी, आणि ती अशी गोल चिटकवायची शिंगाला बैलांच्या.
हं, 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 हं,
मसराची काय चिटकून नव्हतं, मसराची नुसती शिंग रंगवायची, पण बैलाचनी ते पट्ट्या लावायच्या.
हं, हं.
आणि आरती नसते का आपली,
हां.
ती आरती गुलाबी रंग करायचा, कुठला हिरवा करावा, कुठलाही करावा रंग, आणि ते असं ते वाटीत बुडवायचं, त्याच्या अंगावर मारायचं.
हं. हां, म्हणजे डिझाईन डिझाईन
डिझाईन सगळ्या अंगावर ते डिझाईन करायची, असं करतो.
डिझाईन. हां. आणि परत घुगऱ्या संध्याकाळी.
हा, संध्याकाळी नाही, संध्याकाळी ते आदली दिवशी करायचं.
घुगऱ्या. हां, हां, हां,
आदली दिवशी, बेंद्राच्या आदली दिवशी मूळ आणून देतो मांग, आणि खिचडा करायचा, खिचडा आणि मुटकं, तुझं मुटकं करायचं.
हां, हां, खिचडा. हां. मग किती मुटकन खिचडा लागत असेल?
चांगला लय लागत होता खिचडा, जवळजवळ 1.5 पायलीचा खिचडा कांडून करत होती.
मग तेवढं आई एकटी करायची? तेवढं आई करत होती सगळं?
हो होय, करत होती, 1.5 पायलीचा खिचडा करत.
मुटकं आणि.
हा, मुटकं तो खिचडा माणसं बी तेच खायची आणि जनावरला बी तेच, पण मग आम्ही बी तेच खायचा खिचडा, मुटकं प्रत्येक जनावराला 2-3 2-3 मुटकं टाकायचं खेचड्यात आणि ते चारायचं सगळ्यांना.
हा. आणि परत पोळ्या.
सकाळी पोळ्या पुन्हा पुन्हा ते भिजून बैल धुवून रंगवून झाल्यावर तवरीच्या पोळ्या चारायच्या.
हं,
आम्ही सकाळपारी खेचडा खाऊनच ते नादाला लागायचं जनावरांच्या, धुयाला हे करायला रंगवायला.
हं,
मग पोळ्या पुन्हा 2-3 वाजायचं मला पोळ्या खायला, ते आवरायचंच नाही तवर काम असं होतं त्यावेळेला.
हं.
मग परत
आणि परत नागपंचमीला आम्हाला काय काय करून देत होता असं?
नागपंचमीला काय ही बांधा
हं,
चंडुकल्या हे तू दिदी याने नागपंचमीला पाता हे झोपाळा बांधायचा.
हं. दिदी, मी, नंदू. हां, हां,
एकदा जीक केला, तिथं हे रवलं, एक लाकूड असं रवलं आणि त्याला तुझं हे कणा, गाडीचा कणा त्याला रवला जरा खाली आणि बांधला.
हां, हां. हं, हं,
बांधला, त्याच्यावर पुन्हा एक मायणी गाठली त्या कण्यावर आणि त्याच्यावर चाक ठेवलं.
हं, हं, हं,
चाक ठेवून चार दोऱ्या, चार चार पुट्ट्याची चार दोऱ्या बांधल्या.
हं,
पुट्ट सहा असते ती, चार पुट्ट्याने चार दोऱ्या बांधल्या आणि ती बसायसारखं पोरासनी केलं.
हं.
चार पोरं बसवायची त्यात आणि फिरवायचं चाक.
हां. गोल गोल.
हां, गोल फिरलं की ते तुम्ही आता यात्रेतनं येत नाही का ते आता पाळणं, ते असं भोवतून फिरत नाही का, पाळणं नवं गोडं गोडं ते आहे का नाही, हां तसला जीव होत होता आहे.
पाळणं पाळणं. गोड गोड. हां, असतेत गोड.
म्हणजे आपला चाकानं त्यावेळेला ते असलं घोड्या फिड्याचं नव्हतं, ते चाकाचा करायचं.
नव्हतं. हां. ती लय भारी वाटायचं आम्हाला खरं.
मधी मधी होऊन फिरवायचं, गार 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 नादी लागलं चाक की बाहेर जायचं पळून आपण फिरायचं.
<laughs> हां.
ते बंद होत नव्हतं लवकर, त्याला त्याल बिल सोडलेलं असायचं.
चांगलं आम्हाला लय आमचं मजेत सगळं बालपण इथं गेलं, लय भारी. लय म्हणजे लय भारी. आम्हाला कधीच आठवण आमच्या गावची झालीच नाही <laughs> मामाच्या गावात. बरं, बंडाला मग नाही, बंडाचा जन्म एसटीत झाला का नाही, त्यावेळेला तुम्ही आणायला गेलतासा मोराळा.
होय
मग त्यावेळेचं काय काय आदल्या दिवशी तुम्ही आणाय गेलतासा आईला?
होय, गुरुवारी गेलो.
हां, मग?
मग ती गुरुवारी नाही म्हणते जायचं, उद्या शुक्रवार आहे, 17 शुक्रवार केलं उद्या.
हां, हां,
मग तिचा त्या दिवशी उद्यापन होता, 17वा शुक्रवार होता, उद्यापन होतं त्याच शुक्रवारी.
हां, हां, हां,
उद्यापन करूया आणि जाऊया म्हटली मग 12 या गाडीनं म्हटली होती मला.
हां, हां.
सकाळपारी अरवाळी उठून ह्यानं खीर भात ती पोरं जेवाय वाढायची पूजा मांडली आणि ती पोरं जेवायला आली होती.
हं, हं, हं,
मग वाढली असतील पोरं बी, तवरच तिच्या पोटात दुखायला लागलं.
हं. हां,
पोटात दुखायला लागल्यावर सासू म्हटली, बालूची आई म्हटली, मामा म्हटली पोटात दुखायला लागले या आणि इथं रोखा मावशी म्हणून आहे म्हटली मळ्यात, तर ती जाऊन तिला बोलवून आणायला पाहिजे.
हां.
ती मला माहिती होती पाहुण्याची रोखा मावशी. ती वहिनीची ही होती, खालीकडच्या वहिनीची मावळण का काय होती.
बर.
मावळण होती. मग तिला जाऊन डोंगरात बोलवून आणली. ती आली, बघितलं तिनं, बघितलं म्हटली तासाभरात बाळत होती. मग त्यावेळेला चांगलं 10, 11, 11:30 झालं होतं. तासाभरात होईल म्हटलं. तोवर दादासाहेब आलं गाडी घेऊन.
हां, तासगावच काका.
तासगावचा काका तुझा गाडी घेऊन आला, एसटी दुटी. तासगाव डिपोलाच होता. हा, गाडी तर लावून घराकडं आला. मामा म्हटला कवा आला? रात्री आलोय म्हटलं आणि न्यायला म्हणून आलोय, पण म्हटलं सुखीचं उद्यापन करायचं तर न्यायचं असं चाललं होतं. तोवर म्हटलं पोटात दुखायला लागले. रुका मावशी म्हणते म्हटलं तासाभरात होईल. नाही नाही मामा म्हटलं, इथं माझ्या आईचा जीव गेलाय म्हणला बाळपणात, माझी आई वारली म्हणला, इथं बाळत होऊन द्यायचं नाही. म्हटलं जा घेऊन जायचं तासाभरात. हा रुका मावशीला तू विचारूया. मग रुका मावशीला बाहेर आलो, बाहेर बोलवून घेऊन विचारलं. अर्धा अर्धा म्हणजे तासाभरात होईल आणि कसा नेतोयस? नाही नाही म्हणला, न्यायचीच झाली तर वाटला होती इष्टीत, मी आहे ड्रायव्हर, चला. मग असं मला लागलं बसवून गाडीत आलो घेऊन. माझं त्याच्या पुढं आलो आणि पुढं बायका बायका सगळ्या बसवल्या त्या, मागं गडी, बायका तेवढ्या पुढं, माणसं किती 10-12 माणसं, लई माणसं कुठली आलेली, 8-10 माणसं होती सगळी गाडी एसटीत. माझं त्यात काही थांबवलीच नाही त्यांनी, सरळ दाबली. माझं त्यात माणूसच घेतलं नाही. माझं त्याच्या पुढं आलो टेकाला आणि रुका मावशी म्हटली, दासाहेब गाडी साईडला ओढून खाली उतरतो. साईडला गाडी ओढली आणि उतरला खाली. झाली बाळा त्यांचा.
म्हणजे एसटीत जन्म झाला बंडाचा.
बंडाचा. मग पुन्हा मग
अंतराळीत जलम की वो, धड जमिनीवर नाही, धड हे नाही, अंतराळी ती पण काय.
हो, ते संतोष माता बी दिसायला लागली त्याला, जे देवी दिसती त्याच्यामुळे
संतोषी मातेच उद्यापन केलं त्या दिवशीच त्याचा, त्यामुळं ती दैवी शक्ती काय
त्या दिवशीच. शुक्रवार म्हणून संतोष त्याचं नाव ठेवलं या.
हा.
त्याचं नाव संतोष ठेवलं कशाकरता, तर शुक्रवारी जन्मला
आणि संतोष मातेच्या उद्यापना दिवशी.
हा, उद्यापना दिवशी म्हणून ते संतोष नाव ठेवले आहे. त्याला आता बड्डा माहिती ती, पण त्याचं नाव संतोष.
हा, चांगली माहिती दिली आजा तुम्ही. <laughs> चालतंय.
ठेवा.